नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वाठार स्टेशन मैदानातील संपूर्ण गट पळून झालेत आणि आता सेमीचा थर्रा आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, असा एक सेमी आहे, त्या सेमीमध्ये सर्व टॉप नंदी मित्रांनो एकाच सेमीत आली आहेत. तर मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस विरुद्ध स्वराज 855 ही लढत आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये बघायला भेटणार आहे. सुंदर बॉस पळणार आहे सेमी 4 तास 6, तर स्वराज पळणार आहे सेमी 4 तास 7. ही मैत्रीपूर्ण एक टॉप लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, एक टॉपचा सेमी तुम्हाला सांगतो, महिब्या विरुद्ध सुंदर, संतोष तोडकर यांचा सुंदर विरुद्ध रायफल 8181 विरुद्ध सप्त हिंदकेसरी भारत ही एक मोठी लढत आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये बघायला भेटणार आहे. महिब्याचा तास आहे सेमी 7 तास 5, भारतचा तास आहे सेमी 7 तास 7, रायफलचा तास आहे सेमी 7 तास 4, तर सुंदरचा तास आहे सेमी 7 तास 6. तर सेमी 7मध्येही मैत्रीपूर्ण टॉप लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.